श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातील भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला आहे. हा ग्रंथ पदोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले सायंदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने लिहिला आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या 14वा आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि फलश्रुती याचे नियम काय आहे अशा विविध प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. ह्या अध्यायाच्या पठणाने आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय कुर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेले विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि कुर यवनापासून सायंदेवांचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अबळ भक्तीचे आश्वासन दिले. 14व्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्ती होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायात आपण आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो. आपल्यावरील कुठल्याही प्रकारची आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. 18व्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चित्रण करतो. हा अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होते, संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. या श्री नृसिंह सरस्वतींनी एक दरिद्र ब्राह्मणाचे दरिद्री कशी दूर केली याचे वर्णन आहे. 18व्या अध्यायाचे फायदे. संपत्तीचा लाभ होतो आणि दरिद्र नष्ट होते. धन लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारते. व्यापारामध्ये वृद्धी होते. गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्याय पठण कसे करावे? पद्धत. पूजा मांडणी.
या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडायची गरज नाही. वेळ: तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकतात. संकल्प: तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकतात. अध्याय निवड: तुम्ही दोघी अध्याय एकत्र किंवा फक्त 14वा किंवा 18वा अध्यायही वाचू शकतात. वाचन: मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आरती आणि नैवेद्य: वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकतात. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजेच वचन देणे आणि त्यातून सेवा करणे समाविष्ट आहे. श्री गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा. संकल्प शुद्धीकरण. थोडे पाणी, अक्षदा आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा. उद्देश: तुम्ही हे पठण का करत आहात हे स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी इत्यादी. कालावधी: तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात हे निश्चित करा. उदाहरणार्थ 11 दिवस, 21 दिवस, 15 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार इत्यादी. प्रार्थना: श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करा. पाणी: संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प: जर तुमच्या परिवारामधील व्यक्तींना काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही संकल्प करू शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यांसाठी संकल्प घेऊ शकतात. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्यांच्या समस्येचे निराकरण आणि अडचण दूर करण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.